बदलापूर शहरातील नामांकित शिक्षण संस्था असलेल्या कार्मेल कॉन्व्हेंट हायस्कूलने शैक्षणिक वर्ष 2026-2027साठी नर्सरी म्हणजेच बालवाडी प्रवेशाचे अधिकृत वेळापत्रक जाहीर केले आहे. शाळेच्या प्रशासनाने दिलेल्या माहितीनुसार यंदाची संपूर्ण प्रवेश प्रक्रिया पारदर्शकतेसाठी ऑनलाईन पद्धतीने राबवण्यात येणार असून पालकांना केवळ 3 दिवसांच्या मर्यादित कालावधीत अर्ज सादर करावे लागणार आहेत. ऑनलाईन अर्जांची उपलब्धता आणि कालावधी. शाळेने प्रसिद्ध केलेल्या सूचनेनुसार नर्सरी प्रवेशासाठीचे ऑनलाईन अर्ज 15 जानेवारी 2026 रोजी दुपारी 12 वाजेपासून उपलब्ध होतील. हे अर्ज भरण्यासाठी पालकांना 17 जानेवारी 2026 दुपारी 12 वाजेपर्यंतची मुदत देण्यात आली आहे. विशेष बाब म्हणजे हे अर्ज केवळ शाळेच्या अधिकृत संकेतस्थळावर www.carmelschoolbdl.ac.inवर उपलब्ध असतील. शाळेच्या कार्यालयातून कोणत्याही प्रकारचे छापील अर्ज दिले जाणार नाहीत, याची पालकांनी नोंद घेणे आवश्यक आहे. पात्रतेचे निकष आणि आवश्यक कागदपत्रे. यंदाच्या प्रवेशासाठी वयोमर्यादेचे निकष कडक करण्यात आले आहेत. ज्या बालकांचा जन्म 1 ऑक्टोबर 2022 ते 30 सप्टेंबर 2023 या कालावधीत झाला आहे, तेच विद्यार्थी नर्सरी प्रवेशासाठी पात्र ठरतील. प्रवेशासाठी लागणारी अनिवार्य कागदपत्रे खालीलप्रमाणे आहेत. 1. बालकाचा जन्मदाखला, मूळ प्रत. 2. वडिलांचा जातीचा दाखला, लागू असल्यास. 3. बालकाचे आधार कार्ड. 4. ख्रिश्चन उमेदवारांसाठी बाप्तिस्मा प्रमाणपत्र. शाळेने स्पष्ट केले आहे की वर नमूद केलेली सर्व कागदपत्रे अनिवार्य असून त्याशिवाय प्रवेश प्रक्रिया पूर्ण केली जाणार नाही. इतर वर्गांचे प्रवेश आणि महत्त्वाच्या सूचना. सध्या ही ऑनलाईन प्रक्रिया केवळ नर्सरी वर्गासाठीच राबवली जात आहे. शाळेने इतर इयत्तांच्या म्हणजेच प्रायमरी आणि सेकंडरीच्या प्रवेशाबाबतही महत्त्वाची माहिती दिली आहे. इतर वर्गांची प्रवेश प्रक्रिया एप्रिल 2026च्या पहिल्या आठवड्यात सुरू होण्याची शक्यता आहे. मात्र हे प्रवेश शाळेतील सध्याच्या विद्यार्थ्यांनी शाळा सोडल्याचा दाखला घेतल्यावर रिक्त राहणाऱ्या जागांच्या उपलब्धतेवर अवलंबून असतील. पालकांसाठी महत्त्वाची टीप. प्रवेशासंदर्भातील सविस्तर तपशील आणि मार्गदर्शक तत्त्वे आज म्हणजेच 18 डिसेंबर 2025 पासून शाळेच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली आहेत. पालकांनी घाई न करता तांत्रिक चुका टाळण्यासाठी संकेतस्थळावरील सूचनांचे काळजीपूर्वक वाचन करावे, असे आवाहन मुख्याध्यापकांनी केले आहे. बदलापूरमधील एक शिस्तप्रिय आणि दर्जेदार शिक्षण देणारी शाळा म्हणून कार्मेलची ओळख असल्याने दरवर्षी या शाळेत प्रवेश मिळवण्यासाठी मोठी चुरस पाहायला मिळते. त्यामुळे विहित मुदतीत ऑनलाईन अर्ज भरून आपली प्रक्रिया पूर्ण करण्याचे आवाहन शाळा प्रशासनाकडून करण्यात आले आहे.